घर बांधलेलं आहे आणि त्याचा गृहप्रवेश बौद्ध धर्माच्या पद्धतीने आपण या ठिकाणी संपन्न करतोय. मला महाराष्ट्रामधून या कर्नाटकमध्ये या आमचे मित्र आहेत रोहित भाऊ कांबळे, पुढे या ना. रोहित भाऊने मला या ठिकाणी बोलवलं आहे आणि तमाम ह्या परिवाराने बोलवलं आहे. तेव्हा हा गृहप्रवेश आपण बौद्ध धर्माच्या पद्धतीने या ठिकाणी संपन्न करतोय. जय भीम.
येन धम्मं प्रवर्तितं तं शरणं गच्छामि. येन धम्मं प्रवर्तितं तं शरणं गच्छामि. येन धम्मं प्रवर्तितं तं शरणं गच्छामि.